श्रीराम प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय रेणापूर येथे आज दिनांक एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्ष म्हणून श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य श्रीमान सिद्धेश्वर मामडगे सर उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून रेणापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्रीमान सुमित जाधव सर, रेणापूर पंचायत समितीचे ओ एस श्रीमान बाळासाहेब पाटील, रेणापूर पंचायत समितीचे आरेखक श्रीनिवास पाटील सर उपस्थित होते. त्याचप्रमाणे पंचायत समितीचे श्रीमान बाशिंगे सर, श्रीमान बरुरे सर, श्रीमान खंदाडे सर, आसमे मॅडम, सदाफुले मॅडम यांची उपस्थिती या कार्यक्रमाच्या प्रसंगी होती. या प्रसंगी रेणापूर शहरातील श्रीमान धोंडीराम मामडगे, सुभाष जाधव, बालाजी हंबिरे, प्रल्हाद इस्ताळकर, त्र्यंबक काकनगिरे, शिंदे यांची उपस्थिती या कार्यक्रमासाठी होती. या कार्यक्रमाच्या प्रसंगी श्रीराम माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे पर्यवेक्षक अनिल कुटवाड यांनी प्रास्ताविक केलं, तर प्राचार्य श्रीमान सिद्धेश्वर मामडगे सर यांनी शुभेच्छा दिल्या. गटविकास अधिकारी श्रीमान सुमित जाधव साहेब यांनी योगाचे महत्त्व सांगून दररोज योगासन आणि प्राणायाम करण्याचं आवाहन केलं. या प्रसंगी विद्यार्थी, पालक, ज्येष्ठ नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि रेणापूर शहरातील विविध कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी ताडासन, शवासन, सूक्ष्म व्यायाम, भस्त्रिका, अनुलोम विलोम, त्याचप्रमाणे योगासन, सूर्यनमस्कार, प्राणायाम इत्यादीचे प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. विद्यार्थ्यांनीही प्रात्यक्षिक केले आणि असेच प्रात्यक्षिक दररोज करण्याचा संकल्प त्यांनी केला. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्तानं आपण योगासन आणि प्राणायाम ही जगाला दिलेली देणगी आहे आणि जर आपण सातत्यानं आणि नियमितपणे हे केलं तर आपल्याला एक निरोगी आणि आरोग्यदायी जीवन मिळतं.
हात कधी वर भिजवले की शांत सोडणे.
त्यामुळे सर्वांनी हे करावं असं आवाहन सर्व मान्यवरांच्या वतीनं करण्यात आलं आणि सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या.
बऱ्याच जणांचा बॅलन्स होत नाही बरं का.
या कार्यक्रमास प्राचार्य श्रीमान सिद्धेश्वर मामडगे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amriteshwar Swami,
तुम्ही आता कोणत्या वयाचे आहेत तरी याचा बॅलन्स होत नाही. व्यायाम फक्त पूर्ण एक अर्धा किंवा अर्धा
तालुका पतंजली महिला विभागाच्या प्रमुख सुरेखा बस्तापुरे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, प्राध्यापक भरत धायगुडे सर, उच्च माध्यमिक विद्यालयातील सर्व प्राध्यापक वर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
अगोदर ज्या दिशेने फिरवला होता त्याच्या विरुद्ध दिशेनं नंतर चार ते पाच वेळेस आपण आपल्या मानेला रोटेट करायचे, फिरवायचे.
यानंतर स्कंध चालन, यामध्ये पण अशीच मुवमेंट केली जाते. अर्धचक्र, अर्धचक्रासन हे खूप गरजेचं आहे. आपल्यापैकी काही मुलांना टेरी सुटत आहे, म्हणजे पूर्ण शरीर ताणलं जातं आणि पायाच्या घोट्याला पकडलं जातं. चेहरा जितका मागे जाता येईल तितका जाऊ द्या. चेहऱ्यावरील फोड म्हणजे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होतात. सर्व आपल्या शरीरातील व्हेन ताणल्या जातात, ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. आहे कसं फ्लेक्सिबल होतं त्याच्यानुसार पहा बरं, साईड चेंज करा. आणि हे सर्व क्रिया करत असताना अरे बाळांनो, राईट हँड तर तुम्हाला पाठीमागे पाठ दिशा आकाशाकडे व्हावी. बघा बरं, थोडा स्ट्रेच, थोडा ताण येईल, हाताला थोड्याशा मुंग्या येतील. पण बऱ्याच जणांचे जे हात मुंग्या येणं, हात न उचलणं, हे असं जे होतं, हे जर चांगलं जमलं तर काही होणार नाही. स्लोली घ्या. आपण आराम करतो ना, डाव्या हातावर उजव्या हाताचा पंजा ठेवा आणि सरळ खांद्यावर डोकं टेकवा. आता खाली वाकल्यावर तरी तोंड उघडं बंद ठेवा. पाहता येतं तसं पहा. दोन्ही हाताचा आधार घ्या. समोर पहा किती सुंदर पद्धतीने सर्वांनी आसन केलेलं आहे. Very good. Relax. मांडी खाली ठेवा वाटलं आणि त्या दोन्ही हा मुलांनो, आता असं झोपला होतात ना, आता आकाशाकडे तोंड करून झोपा. त्याला उत्तान पादासनाचं म्हणतात. दोन्ही पायाला फोर्टी फाईव्ह अँगल पर्यंत, एकदम नाईन्टी नाईन. तसेच पाय काटकोनात घ्या. अर्ध हलासन, अर्ध हलासन.
हल नांगर, अर्धहलासन. ओके. हा, हे मेरी पोझिशन, हे डेड बॉडी, आराम से. अब अर्पिता.
आपल्या शरीरामध्ये खूप नाड्या आहेत, माहिती आहे तुम्हाला? त्या नाड्या शुद्ध करायच्या असतील तर हा महत्वाचा व्यायाम आहे. यामध्ये उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नासिका बंद करायची, डाव्या नासिकाने श्वास, दीर्घ श्वास घ्यायचा, सावकाश पूर्ण श्वास घ्यायचा, खोल घ्यायचा आणि मग पुन्हा मध्यमा आणि अनामिका या दोन बोटाने डाव्या नाकपुडीवर ठेवायचं, बंद करायचं, उजवा हा अंगठा म्हणजे अंगठा काढायचा आणि मग उजव्या नासिकेने पूर्ण काय करायचं, श्वास बाहेर सोडायचा. परत डावीने हात घ्यायचा, परत उजवीने सोडायचा. याची क्रिया चालू ठेवायची आहे.
कूल अँड कूल असं करण्यासाठी शीतली प्राणायाम.
त्याच्यानंतर आहे स्मित हास्य. तोंड बंद करायचं, मनातली मन.